नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. 2 महिन्यांचे एकदाच 3000 रुपये लाभार्थ्यांना देण्यासाठी राज्य शासनाने GR निर्गमित करून हे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता दिली आहे. तेव्हा कोणकोणत्या 2 महिन्यांचे अनुदान आले आहे आणि किती तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्यास या GRच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. तेव्हा खाली शासन निर्णय काय आहे पहा. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 129,79,52,000 रुपये इतके अनुदान, तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी 51,86,88,000 रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. तर यापैकी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना 2 महिन्यांचे 1,500 प्रमाणे 3000 रुपये देण्यासाठी 61,69,10,960 इतकी रक्कम विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 या 2 महिन्यांसाठी वितरित करण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे 3000 रुपये किती तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जातील तर पहा, मागच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला जमा करण्यात येतील. तर त्यानुसार येत्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर हे 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.